नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी महेश तनके संपादक आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजचा संपादकीय हा विशेष म्हणजे आपलं सर्वांचं विषय घेण्यापूर्वी आभार मानावे लागतील. आजचा संपादकीय हा शंभरावा संपादकीय आहे. संपादकीयच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवर आम्ही चर्चा केली आणि या चर्चांवर अनेक प्रतिक्रिया आपण आम्हाला पोचवल्या. अनेक विषय आपल्याला आवडल्याचं आपण आवर्जून या ठिकाणी सांगितलं. आम्हाला याचं समाधान आहे की आपण संपादकीय आमचं नियमित बघता आणि अनेक जे प्रेक्षक आहेत लोकहिंद चॅनलचे त्यांनी तर वेगवेगळ्या वेळी आम्हाला विषय दिलेले आहेत की या विषयावर संपादकीय झालं पाहिजे म्हणून. तर तशाही पद्धतीचे अनेक विषय जो प्रेक्षकांनी दिले किंवा प्रेक्षकांना वाटले की या विषयावर संपादक व्हायला पाहिजे तर ते सुद्धा संपादकीय आम्ही केले. अशा पद्धतीनं नव्याण्णव संपादकीयचे भाग आम्ही पूर्ण करू शकलो. मध्यंतरीच्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये मी स्वतः एका दीर्घ आजाराने आजारी असल्यामुळे मध्यंतरी संपादकीयचे भाग पूर्ण करू शकलो नाही. मात्र त्याच्यानंतर जेव्हा थोडीफार मला रिलॅक्स वाटलं त्यानंतर मात्र संपादकीय भाग पुन्हा मी सुरू केले आणि आज शंभरावा संपादकीय भाग होत आहे. त्याबद्दल सर्व प्रेक्षक वर्गांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अशाच पद्धतीचं सहकार्य लोकहिंद चॅनलला आपलं आहे याची अपेक्षा मला आहेच आणि तशा पद्धतीचं सहकार्य कायम राहावं. आज शंभराव्या भागामध्ये जो विषय आहे तो विषय मी या ठिकाणी म्हणतोय. विषय आहे जिजाऊ उतरली विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात. आपल्याला माहिती आहे भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा जिजाऊ संघटनेने म्हणजे त्यांचे संस्थापक प्रमुख निलेश सांबरे यांनी लढवला. अपयश त्यांना आलं, मात्र ज्या पद्धतीनं आपल्याला वाटत होतं की अत्यंत कमी मतं त्यांना पडतील, मात्र ग्रामीण भाग आणि शहरी भागाचा जर विचार केला तर ग्रामीण भागामध्ये एक नंबर जे निवडून आलेले आहेत किंवा ज्यांचा पराभव झालेला आहे त्या महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांपेक्षा ग्रामीण भागातली मतदानाची संख्या ही निलेश सांबरे यांना मोठ्या प्रमाणामध्ये पडलेली आहे. शहापूरमध्ये तर सर्वात मोठं मतदान त्यांना मिळालेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर त्यांनी पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीची तयारी केलेली आहे. शिवाय विधानसभेच्या निवडणुकीनंतर कोणत्याही परिस्थितीमध्ये ठाणे जिल्हा परिषद काबीज करायची हाही चंग निलेश सांबरे यांनी बांधलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी तयारी सुरू केलेली आहे. अनेक जे काही सामा सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते आहेत, विविध राजकीय पक्षांमध्ये कार्यरत, त्या लोकांच्या सुद्धा त्यांनी भेटी घेतलेल्या आहेत आणि सगळेच पक्ष जे काही प्रश्न सोडवायचे होते त्या प्रश्न सोडवण्यामध्ये अपयशी ठरलेले आहेत. म्हणून सामाजिक भूमिका म्हणून आपण सर्व जर एकत्र आलो तर एक नवीन बदल आपण या माध्यमातून करू शकतो. आणि म्हणून शहापूर विधानसभा असेल, भिवंडी ग्रामीण असेल, बोईसर असेल, रत्नागिरीमध्ये काही विधानसभा असतील, धुळ्यामध्ये असतील, अशा पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुकीची तयारी जिजाऊ संघटनेनं केल्याचं स्पष्ट झालेलं आहे. या संदर्भामध्ये विविध राजकीय पक्षांच्या भेटीसुद्धा त्यांनी घेतलेल्या आहेत. एक संपादक म्हणून सुद्धा ते माझ्या भेटीला आले होते, त्यांनी माझी चौकशी केली, विचारपूस केली आणि त्याच्यानंतर या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं जिजाऊची आगामी वाटचाल असणार आहे या संदर्भामध्ये सुद्धा दीर्घकाळ चर्चा केली. या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी संघटना पोचलेली नाही किंवा कमी पोचलेली आहे त्या ठिकाणी अधिक भर देण्याचा त्यांचा मनोदय आहे. आणि त्याचबरोबर त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना प्रत्येक जिल्हा परिषद पंचायत समिती गणामध्ये आत्ताच आपले जे काही चेहरे असतील ते चेहरे समोर आणा, त्यांना कामाला लावा, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी त्या कार्यकर्त्यांना सांगितलेली आहे. आणि हे बोलत असताना मी जे काही उमेदवार देणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून ते अगदी तरुण असतील, शेतकऱ्याची पोरं असतील, शेत शेतमजुराची पोरं असतील, सामान्य कुटुंबातील असतील, अशाही पद्धतीचं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर शहापूर विधानसभेच्या मतदारसंघामध्ये सुद्धा एक नवीन चेहरा देण्याचा त्यांचा विचार आहे. आणि जे काही प्रस्थापित आहेत, ज्यांनी अनेक वर्ष सत्ता भोगली मात्र म्हणावं तशा पद्धतीचं काम शहापूरमध्ये झालेलं नाही. शहापूर ज्या पद्धतीनं भौगोलिकदृष्ट्या अत्यंत जवळ अशा पद्धतीचं मुंबईला आहे, वेगवेगळ्या वाहतुकीचे मार्ग आहेत, मात्र जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न जसेच्या तसे प्रलंबित आहेत. पाण्याचा प्रश्न ठाणे जिल्ह्यामध्ये जितके काही तालुके आहेत त्या तालुक्यांच्यामध्ये निम्म म्हणजे पन्नास टक्के पाणी टंचाई ही एकट्या शहापूरला होते आणि शहापूर हा ठाणे आणि मुंबईला पाणी पुरवठा करणारा धरणांचा तालुका संबोधला जातो. चांगल्या पद्धतीचं विजन नसल्यामुळेच अशा पद्धतीचं अपयश आलंय. केवळ स्वतःची पाठ मिरवण्यासाठी अनेक योजना आल्या असतील, परंतु आज जलजीवन योजनेच्या संदर्भामध्ये जर चौकशी केली तर मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि याला जशा पद्धतीनं प्रशासन जबाबदार आहे तशा पद्धतीनं लोकप्रतिनिधीसुद्धा जबाबदार आहेत, कारण त्यांनी ठोस भूमिका घेऊ शकले नाहीत आणि म्हणूनच अशा पद्धतीचं अपयश शहापूरच्या विकासाबाबत आलेलं आहे. आणि म्हणून ज्याच्याकडे व्हिजन आहे अशा पद्धतीचे तरुणांना समोर आणण्याचा विचार जिजाऊ संघटना करते आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे. या संदर्भामध्ये त्यांच्याकडे अनेक नावं असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याच्यामध्ये विशेषतः जे काही सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये किंवा ग्रामपंचायतीमध्ये सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम पाहत आहेत आणि काम त्यांचं उजवं आहे, ज्यांचा जनाधार वाढलेला आहे, त्या लोकांना समोर आणून त्यापैकी एक उमेदवार त्यांचा असेल अशा पद्धतीचं सुतोवाच त्यांनी केलेलं आहे. आणि या माध्यमातून शहापूरला एक नवीन चेहरा देण्याचा त्यांचा विचार आहे. भिवंडी ग्रामीणमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आता औद्योगिकरण किंवा गोडाऊन झोनसुद्धा वाढतोय आणि त्या दृष्टिकोनातून जर लोकांना रोजगार द्यायचा असेल तर तोही मतदारसंघ लढवण्याची भूमिका, त्याचबरोबर बोईसर ज्या ठिकाणी एम I D सीची मोठी एरिया आहे त्याही ठिकाणी आपण निवडणूक लढवणार आणि स्थानिक तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून विजन असलेले उमेदवार आपण देणार आहोत, अशा पद्धतीची भूमिका निलेश सांबरे यांनी घेतलेली आहे. आणि या माध्यमातून रणशिंग तर त्यांनी फुंकलेलं आहे. अनेक ठिकाणी ते आता ज्या पद्धतीनं फिरत आहेत, ज्या पद्धतीनं सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांच्या भेटी घेत आहेत, काहींना विनवणी करत आहेत की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये आता चिकार प्रयोग झाले, हे प्रयोग सोडून नवीन प्रयोग आणि ज्याला विजन आहे अशा पद्धतीच्या चेहरे समोर आणण्याची गरज आहे. त्या दृष्टिकोनातून तयारी जिजाऊ संघटनेने केलेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी जे महत्त्वाचे जिल्हा परिषद गट आहेत त्या जिल्हा परिषद गटामध्ये कार्यालयसुद्धा ओपन करण्याचा त्यांचा मानस आहे. काही ठिकाणी तर ऑलरेडी अशा पद्धतीचे कार्यालय सुरू झालेले आहेत. त्याच्यामुळे एकंदरीत ज्या पद्धतीने महायुती आणि महाविकास आघाडीचे जे काही घटक पक्ष आहेत त्यांनी ज्या पद्धतीनं निवडणुकीची रणनीती ठरवलेली आहे, आखणी सुरू केलेली आहे, मेळावे सुरू होत आहेत, दौरे सुरू होत आहेत, यात्रा सुरू होत आहेत, तशाच पद्धतीनं घर टू घर, फेस टू फेस जाऊन कार्यकर्त्यांचे मनोबळ वाढवण्याचं काम जिजाऊ संघटनेचे प्रमुख जे निलेश सांबरे आहेत ते करत आहेत. आणि त्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जशा पद्धतीचं जरी अपयश आलं असलं तरी मतांची टक्केवारी किंवा मतांची संख्या जर बघितली तर एक अपक्ष उमेदवाराला मोठ्या प्रमाणामध्ये मतं मिळालेली आहेत आणि त्याचा फायदा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला जर घ्यायचा असेल तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एक रंगीत तालीम त्या माध्यमातून होऊ शकते. आणि म्हणूनच या माध्यमातून विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी त्यांनी कोकणातील काही जिल्हे त्याचबरोबर धुळ्यामध्ये सुद्धा आपला प्रवेश केलेला आहे आणि या माध्यमातून विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाण्याची तयारी जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून तयार झालेली आहे. जिजाऊच्या जे काही मतदान झालेलं होतं लोकसभेच्या मध्ये, भिवंडी लोकसभेमध्ये, यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्वच राजकीय पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यांना मदत केल्याचं ते जाहीरपणे कबूल करतात आणि या सगळ्या लोकांनी सामाजिक भूमिका ठेवून राजकीय चपला बाहेर ठेवून जर एकत्र आलो तर आपण बदल करू शकतो आणि विजन असलेले उमेदवार निवडून आणू शकतो. आतापर्यंत जे प्रयोग झाले त्या प्रयोगामध्ये फारसं काही आपल्या तालुक्याच्या किंवा लोकांच्या हाती लागलेलं नाही आणि म्हणून बदल करायचा असेल तर सर्वांनी आता वज्रमूठ करण्याची गरज आहे आणि ती वेळ आता आलेली आहे. अशा पद्धतीचं भूमिका घेऊन ते प्रत्येक राजकीय लोकांना भेटत आहेत, प्रमुख लोकांना भेटत आहेत, त्यांना सांगत आहेत की अशा पद्धतीचा आपल्याला बदल करणं अपेक्षित आहे आणि त्या दृष्टिकोनातून जिजाऊचे निलेश सांबरे हे पुन्हा एकदा रणांगणात उतरले आहेत. अर्थात याचा फटका नेमका कोणाला बसतो हे सांगण्यापेक्षा आपल्याला कसा फायदा होईल या दृष्टिकोनातून आपण निवडणुका लढवणार असल्याचं त्यांनी सुतोवाच केलेलं आहे आणि या माध्यमातून एक नवीन पर्याय जिजाऊच्या माध्यमातून लोकांना मिळेल. ज्या लोकांना जे आधीच प्रस्थापित आहेत ते जर नाकारायचे असतील तर एक नवीन आणि सक्षम पर्याय देण्याची भूमिका जिजाऊ संघटनेने केलेली आहे. जिजाऊ संघटनेच्या या प्रक्रियेला किती यश मिळतं हे काही कालावधीमध्ये आपल्याला लक्षात येईलच. मात्र एकंदरीत भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर जो ग्रामीण भाग आहे या ग्रामीण भागामध्ये सगळ्याधिक मतदान हे निलेश सांबरे यांना पडलेलं आहे आणि त्याचाच फायदा घेण्याच्या भूमिकेतून विधानसभेची निवडणूक लढवण्याची तयारी जिजाऊ संघटनेने केल्याचं दिसून येत आहे.